नमस्कार, मी PRAMOD GOSAVI आणि आपण पाहत आहात प्रतिबिंब. सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात सध्या करमाळ्याच्या आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीचा विषय रंगू लागलेला आहे. करमाळ्याच्या राजकारणाचा केंद्रबिंदू असलेल्या आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची निवडणूक होत आहे. ही निवडणूक ही करमाळ्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून पाहिल्यास अत्यंत महत्त्वाची ठरणारी अशी निवडणूक आहे. या निवडणुकीत अनेक कंगोरे देखील असल्याचे समोर येत आहे. निवडणूक जरी एका बंद असलेल्या साखर कारखान्याची असली तरी जिल्ह्याच्या राजकारणातील शिंदे मोहिते या राजकीय सत्ता संघर्षाची एक किनार या निवडणुकीला लागलेली आहे. त्याचबरोबर करमाळ्याचे राजकारण गटातटावर अवलंबून बसलेले आहे आणि जिल्ह्याच्या सत्ताकारणात आपले वर्चस्व कायम राहावे यासाठी हे गटतट कायम राहिले पाहिजेत असा प्रयत्न आजवर होत आलेला आहे आणि ही निवडणूक देखील या आजवरच्या प्रयत्नाला अपवाद ठरलेली नाही. विकासाचे स्पर्धात्मक राजकारण येथे पाहावयास मिळत नाही. सध्या करमाळा तालुका हा केळी आणि त्या खालोखाल ऊस या पिकांचा हब ठरतो आहे. ऊस आणि केळी ही दोन प्रमुख पिकं आहेत. येथील केळी निर्यात देखील होत आहे. येथील शेतकरी हा प्रयोगशील शेतकरी आहे. करमाळ्याच्या राजकारणात माजी आमदार जयवंतराव जगताप, विद्यमान आमदार नारायण पाटील, रश्मी बागल, प्राध्यापक रामदास झोळ आणि माजी आमदार संजय मामा शिंदे असे गट आता सक्रिय राहिलेले आहेत. या गटांपैकी प्राध्यापक झोळ आणि संजय मामा शिंदे यांना आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची सत्ता मिळालेली नाही. उर्वरित गटांनी या कारखान्याची धुरा काही वेळा सांभाळलेली आहे आणि कारखान्याच्या आजच्या अवस्थेची जबाबदारी या उर्वरित गटांना नाकारता येणार नाही अशी आजची परिस्थिती आहे. कारखाना चालू होणे हे करमाळा तालुक्याच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहे. यासाठी पहिल्या कर्जाचे पुनर्गठन करून नव्याने कर्ज घेतल्याशिवाय हा कारखाना सुरू होऊ शकणार नाही अशी या कारखान्याची आर्थिक परिस्थिती आहे. सुमारे 242 कोटी रुपयाचं कर्ज या कारखान्यावर असल्याचं सांगितलं जात आहे. 29,045 सभासद असलेला हा कारखाना चालू करण्यासाठी आता नव्याने कर्ज उभारण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत साहजिकच अपेक्षेप्रमाणे मोहिते पाटलांनी सहभाग नोंदवला आहे.
आणि त्यांच्या या सहभागापाठोपाठ राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी माजी आमदार संजय मामा शिंदे यांना हा कारखाना चालू होण्यासाठी सर्वतोपरी सहकार्य करण्याचा शब्द दिले असल्याचं सांगितलं जात आहे. म्हणजेच याचाच अर्थ असा की इथे मोहिते पाटील विरुद्ध अजित पवार असा देखील सामना होण्याची शक्यता नाकारता येत नाही. यातच करमाळ्याचे आमदार नारायण पाटील हे जरी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार असले तरी देखील कर्जत जामखेडचे याच पक्षाचे आमदार असलेले रोहित पवार यांचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जाणारे सुभाष गुळवे हे माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्यासोबत आहेत. या संपूर्ण निवडणूक प्रक्रियेमध्ये मोहिते पाटलांनी घेतलेला सहभाग हा चर्चेचा विषय आहे. जिल्ह्याच्या राजकारणात गेल्या 10 वर्षात मोहिते पाटलांची पिछेहाट झालेली आहे. कालच्या लोकसभा निवडणुकीत त्यांना मिळालेलं यश हे त्यांचं राजकीय पुनर्वसन करणारं ठरलेलं आहे. त्यापाठोपाठ राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची राज्यात सर्वत्र धुळधाण होत असताना सोलापूर जिल्ह्यात मात्र 4 ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार निवडून आले. वास्तविक पाहता ती शरदचंद्र पवार पक्षाची लाट आहे असं म्हणावं तर तसाही त्याचा अर्थ नाही आहे, कारण अगदी त्याचा स्पष्ट अर्थ आहे की त्या ठिकाणी मोहोळमध्ये अप्पर तहसीलचा विषय ऐरणीवर आलेला होता. त्याच पद्धतीनं माढ्यामध्ये अँटी इन्कम्बन्सीचा इफेक्ट होता आणि करमाळ्यामध्ये आजवरच्या राजकारणाचा विचार करता बदल अपेक्षित होता. माळशिरसमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला जे यश मिळालं आहे ते यश म्हणता येणार नाही अशी तिथल्या मतदानाची आकडेवारी पाहिल्यावर आपल्या लक्षात येईल. वास्तविक पाहता त्या तालुक्यामध्ये उत्तमराव जानकर हे मोहिते पाटलांचे विरोधक राहिलेले होते. गेल्या वेळेला अवघ्या 3,500-4 हजार मतांना उत्तमराव जानकरांचा पराभव झालेला होता. त्यावेळेला मोहिते पाटील हे राम सातपुते यांच्यासोबत होते. यावेळेला मोहिते पाटील आणि उत्तम जानकर हे दोघं एकत्र होते. हे दोघं एकत्र असल्यानंतर वास्तविक पाहता जानकरांचा विजय हा विक्रमी मताधिक्यानं होणं अपेक्षित होतं, परंतु त्या ठिकाणी राम सातपुतेंनी दिलेली लढत अवर्णनीय अशी आहे. त्यामुळं मोहिते पाटलांचं फार मोठं बलाबल आता जिल्ह्याच्या राजकारणात राहिले अशातला भाग नाही, हे या निवडणुकीत स्पष्ट झालेलं आहे. परंतु यानं त्या कारणानं जिल्ह्याच्या राजकारणात आपलं अस्तित्व टिकवून ठेवण्याची धडपड मोहिते पाटलांची सुरू आहे. करमाळ्याच्या आदिनाथ सहकारी साखर कारखाना निवडणुकीत त्यांनी घेतलेला सहभाग हा ह्या धडपडीचाच एक भाग मानला जातो. दुसरी बाजू अशी आहे की करमाळा तालुक्याच्या राजकारणात माजी आमदार जयवंतराव जगताप आणि रश्मी बागल म्हणजे बागल गट या दोघांनी या निवडणुकीपासून स्वतःला बाजूला ठेवलेलं आहे. जयवंतराव जगतापांनी नारायण आबा पाटलांसोबत जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्या पद्धतीने ते प्रचारात लागलेले आहेत. एक दोन सभात त्यांनी भाषणं केलेली आहेत. बागल गटाची भूमिका अद्याप स्पष्ट झालेली नाही. रश्मी बागल या भाजपाच्या महिला आघाडीच्या प्रदेश उपाध्यक्ष आहेत आणि इथली निवडणूक जसजशी जवळ येईल तशी ती महाविकास आघाडी विरुद्ध महायुती होण्याचा शक्यता नाकारता येत नाही. असं जर झालं तर ही निवडणूक अत्यंत चुरशीची असेल. प्राध्यापक झोळ यांची भूमिका आणि संजय शिंदे यांची भूमिका जवळपास सारखी आहे. ती कशी? तर झोळ यांना वाटतं की आर्थिक वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध करून देण्याची क्षमता असलेला नेता हाच या कारखान्याला पुन्हा एकदा चालू करू शकतो. आणि त्यांच्याकडेही म्हणजे प्राध्यापक झोळ यांच्याकडेही अशी कुवत आहे. तशीच कुवत ही संजय शिंदे यांच्याकडे आहे. संजय शिंदेची दुसरी जमेची बाजू अशी आहे की त्यांना साखर उद्योगातले बारकावे माहीत आहे आणि राज्याची सत्ता आज त्यांच्या पाठीशी उभा राहू शकते. हे त्यांच्या जमेच्या बाजू आहेत. परंतु यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की कारखाना चालू हो अथवा न हो, या निवडणुकीच्या माध्यमातून आपले तालुक्यातले राजकीय गट जिवंत ठेवणे हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवलं गेलं आहे, असं काहीसं चित्र या निवडणुकीत आपल्याला पाहायला मिळतं. आणि तसा विचार केला तर करमाळ्याच्या अर्थकारणाच्या दृष्टिकोनातून आदिनाथ सहकारी साखर कारखाना सुरू होणं ही अत्यंतिक गरज आहे. शेतकऱ्यांसाठी ती अतिशय लाभदायी बाब आहे. परंतु आज तसं होताना चित्र दिसत नाही आहे. वास्तव पाहता ही निवडणूक बिनविरोध व्हायला हवी होती. तसा प्रस्ताव हा माजी आमदार जयवंतराव जगतापांनी ठेवलेला होता. आज जयवंतराव जगताप ज्यांच्यासोबत आहेत त्यांनी किंवा कुणीही याबाबत पुढाकार घेतलेला नाही. याचाच अर्थ असा की निवडणूकच लागली पाहिजे असं काहीसं धोरण राबवलं गेलेलं आहे आणि यातून ही निवडणूक आता होते आहे. या निवडणुकीच्या माध्यमातून आदिनाथ सुरू झाला तर करमाळ्याच्या विकासाची दारं आपोआप खुली होतील आणि आदिनाथ सुरू नाही झाला तर करमाळ्याच्या राजकारणात सक्रिय असलेली गटातटाची राजकारणाची परंपरा याही पुढे कायम राहील आणि ती कायम राहणं हे तालुक्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून योग्य नाही. आजवर करमाळा तालुक्याचा वापर हा केवळ आणि केवळ राजकीय जिल्ह्यातल्या राजकीय सत्ता संघर्षासाठी वापरला गेला, केला गेला. एक काळ होता सोलापूर जिल्ह्याचं नेतृत्व करमाळा तालुका करत होता. कैलासवासी नामदेवराव जगताप हे सोलापूर जिल्ह्याचे नेते होते. आज त्यावेळेला मोहिते पाटील आणि जगताप असा संघर्ष असायचा. आज तो जगताप गट हा आस्ते कदम कमी कमी होत गेलेला आहे आणि मोहिते पाटलांची फारशी तशीच अवस्था आहे, परंतु खासदारकीच्यामुळं त्यांना थोडंफार पुनरुज्जीवन मिळालेलं आहे. नाहीतर जिल्ह्याच्या राजकारणातले जगताप, नामदेवराव जगतापांचा गट जसा बाजूला गेला तसाच मोहिते पाटलांचा गट देखील बाजूला जाण्याच्याच मार्गावर आहे. आज मोहिते पाटील आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये सहकार वाचवण्यासाठी पुढे आलेले आहे. एक प्रश्न उपस्थित केला जातो की सोलापूर जिल्ह्यातल्या सहकार चळवळीतली सहकार नगरी म्हणून अकलूजला ओळखलं जात होतं. आज त्या सहकार नगरीतल्या सहकाराची अवस्था काय आहे? सोलापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांसाठी नवसंजीवनी देऊ शकणारी सोलापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक ही आज शेतकऱ्यांना कर्ज पुरवठा करू शकत नाही आहे. या बँकेच्या या अवस्थेला कोण जबाबदार आहे? या सर्व बाबीचा साकल्यानं विचार होणं आणि त्यातून मार्ग काढणं ही काळाची गरज आहे. परंतु आज फक्त सत्तेच्या लालसेपोटी निवडणुका लढवल्या जात आहेत, त्या जिंकल्या जात आहेत. त्यातून जनतेच्या पदरात काय पडतं आहे हा संशोधनाचा विषय आहे. कारण करमाळ्यामध्ये परिवर्तन झालं, कालचा अर्थसंकल्प झाला. माढा आणि करमाळा या दोन्ही विधानसभा मतदारसंघासाठी अर्थसंकल्पात कसल्याही निधीची तरतूद होऊ शकली नाही. ही या दोन्ही तालुक्याची शोकांतिका मानावी लागेल. याचा अर्थ असा की निधी मिळवण्यात ज्यांना लोकप्रतिनिधी म्हणून विधिमंडळात पाठवलं ते कमी पडले किंवा पक्षीय दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून सत्ताधाऱ्यांनी विरोधकांच्या मतदारसंघाला डावललं, असं काहीसं हे चित्र आहे. <coughs> याही निवडणुकीत कारखाना ज्या वेळेला निवडणूक संपेल, तो कुणाच्या ताब्यात जाईल, तो कोणाकडे असेल, यावरच सरकार त्याला मदत करणार आहे की करणार नाही याबाबतचे संकेत मिळणार आहेत. त्यामुळं मतदार हा जर सुज्ञ असेल, त्यांनी सुज्ञपणाने जर मतदान केलं तर कारखाना निश्चितपणे चालू होऊ शकेल. त्या अनुषंगाने मतदार <clears throat> संघात सध्या सभा, आरोप प्रत्यारोप झडत आहेत, परंतु करमाळ्याच्या विकासासाठी आदिनाथ चालू होणं गरजेचं आहे, हे मात्र त्रिकालाबाधित सत्य आहे आणि त्या अनुषंगाने कुणीतरी प्रयत्न करणं गरजेचं आहे. तसा प्रयत्न होणं हीच करमाळावासियांसाठी दिलासा देणारी बाब असेल. आज आपण याच ठिकाणी थांबतोय. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.